आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचारी व शाळांसाठी वेतन अनुदान तरतूद शासनाचा निर्णय जाहीर 22 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षातील विविध अनुदान तरतुदींना मंजुरी देण्यात आली आहे. वित्त विभागाने दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी शासन निर्णय जाहीर करून संबंधित निधी वितरित करण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. शासनाच्या आदेशानुसार प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शिक्षणासाठी विविध शाळांना अनुदान, जिल्हा परिषद शिक्षण मंडळे, प्रशिक्षण महाविद्यालय, आदिवासी शाळा, व्यावसायिक व तांत्रिक शिक्षण संस्था यांना निधी वाटप, विविध योजनेखालील वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती भत्ते यासाठी आर्थिक तरतूद. यासोबतच ऑगस्ट 2025 महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन नियमितपणे दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल, असे वित्त विभागाने स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शिक्षक, शिक्षकेतर, निवृत्त कर्मचारी यांना वेळेवर वेतन आणि अनुदानाची तरतूद उपलब्ध होणार आहे. शीर्षक पर्याय 2025-26 वेतन व अनुदान तरतूद शासन निर्णय जाहीर. ऑगस्ट वेतन 26 तारखेच्या आत खात्यात वित्त विभागाचा निर्णय. शिक्षण विभागासाठी कोटीच्या अनुदानाला मंजुरी. मुंबई वित्तीय नियम 1959मधील नियम क्रमांक 71च्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या खंड 1मधील नियम क्रमांक 328मधील तरतुदी देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहे. वेतन देयकाचे आणि निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयकाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025च्या विविध दिनांकास होण्यासाठी या सर्व संबंधित आहरण संवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी. सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठे यांच्या संलग्न शासकीय महाविद्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्तीधारक यांना देखील लागू होतील. संचालक लेखा कोषागारे, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्यात. हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. ह्या चार्टमध्ये दिलेला आहे. निधी, शिक्षण विभाग व निधी ह्या चार्टमध्ये दिलेला आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. शासन निर्णयामध्ये आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.